ऐका ना, आपला राज्य पक्षी, आपलं राज्य फूल, आपला राज्य पोशाख आपल्या सर्वांना तर माहितीच आहे, पण आपला राज्य उत्सव सुद्धा घोषित झाला. नमस्कार, मी नुपूर पाटील आणि तुम्ही पाहत आहात Nupoor TV. एकदा का वर्ष उलटलं रे उलटलं की मग बाप्पा येणार म्हणून लहान मोठ्या सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोहोचते. Maharashtra त तर नवीन वर्षाचं कॅलेंडर हाती येताच बाप्पाच्या आगमनाची तारीख आधी पाहिली जाते. मग मला सांगा, असा हा Maharashtra च्या मनामनात उत्सुकता निर्माण करणारा Ganeshotsav सर्वांनाच किती ऊर्जा देणारा असेल, बरोबर ना? तर मग आपणा सर्वांसाठी एक खुशखबर आहे आणि ती म्हणजे आपल्या Maharashtra चा Ganeshotsav हा आता Maharashtra राज्य उत्सव म्हणून घोषित केला जा गेलाय आणि त्यामुळेच गणेश भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. सरकारची ही भूमिका Ganeshotsav च्या पारंपरिक आणि भव्य आयोजनाला नक्कीच प्रोत्साहन देणारी ठरणार आहे. वार्षिक Ganeshotsav हा Maharashtra च्या सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचा अविभाज्य घटक बनला आहे. या उत्सवाची उत्पत्ती Maharashtra त झाली आहे आणि त्याला व्यापक सार्वजनिक पाठिंबा सुद्धा आहे. म्हणूनच या उत्सवाला Maharashtra चा राज्य महोत्सव म्हणून अधिकृत मान्यता देणं आवश्यक आहे, असं म्हणत भाजप आमदार हेमंत रासने यांनी Ganeshotsav ला राज्योत्सव म्हणून घोषित करण्याची मागणी राज्याच्या पावसाळी अधिवेशनावेळी केली. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी अठराशे त्र्याण्णव साली भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी सामूहिक शक्ती एकत्रित करणं हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवत सार्वजनिक Ganeshotsav सुरू केला. त्यामुळे विविध जाती आणि धर्मांमध्ये सामाजिक सौहार्द वाढवणं आणि स्वातंत्र्य चळवळीसाठी लोकशक्ती एकत्र करणं हा प्राथमिक ध्येय होते. हा उत्सव आता संपूर्ण देशात तर पसरलाय, पण परदेशात सुद्धा मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा केला जातो. Ganeshotsav ने Maharashtra त अनेक प्रमुख सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते, नेते निर्माण केले आहेत. असा Maharashtra ला एकत्र करणारा हा उत्सव प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चार चांद लावणारा ठरतो आणि म्हणूनच Maharashtra राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी आमदार हेमंत रासने यांच्या मागणीला दुजोरा देत आपला ग- Ganeshotsav राज्य उत्सव म्हणून घोषित केला. पण राज्य उत्सव घोषित तर झाला खरी, नुसताच याचा गवगवा करून काय भागणार नाहीये, तर राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला हे माहिती पाहिजे की राज्य महोत्सव दर्जा मिळाल्यानंतर आता शासन Ganeshotsav ची काय काय जबाबदारी स्वीकारणार. चला तर मग पाहूयात. पहिलं तर निधी व्यवस्थापन. या उत्सवासाठी लागणारा पुरेसा निधी, पोलीस सुरक्षा, इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थापनाची जबाबदारी शासन घेणार आहे. दुसरं म्हणजे पी ओ पी मूर्ती.
काकोडकर समितीच्या अहवालाच्या आधारावर प्लास्टर ऑफ पॅरिसवरील प्रतिबंध काढून टाकण्यात आले आहेत. आता कठोर निर्बंध पाळून पीओपी मूर्तींची निर्मिती, प्रदर्शन आणि विसर्जनासाठी परवानगी देण्यात येणार आहे. अधिकाऱ्यांवर जबाबदारी सोपवून मोठ्या मूर्तींच्या विसर्जनाचं योग्य नियोजन, पर्यावरणीय संरक्षण आणि पोलीस व्यवस्था राज्य सरकारकडून सुनिश्चित केली जाणार आहे. आता मुद्दा येतो परवानगीचा. एक खिडकी सुलभता योजना. आता ही योजना नेमकी काय पाहूयात. सार्वजनिक गणेश मंडळांसाठी परवानगी प्रक्रिया सुधारित करण्यात आली आहे. जे मंडळ गेली दहा वर्ष नियमांचं पालन करतायत त्यांना पुढील पाच वर्षांसाठी एकदाच मंजुरी घेण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणा, यात येतात रस्ते, तलाव, आरोग्य, गणेश विसर्जनाला लागणारे घाट आणि विसर्जनाला जाण्याच्या मार्गांवर पूर्ण तयारी, रस्त्यांची दुरुस्ती, खड्डे भरून काढणे, विसर्जन मार्गात असणारे अडथळे जसं की वृक्ष, विजेच्या तारांपासून सुरक्षा आणि आर्टिफिशियल तलावांची निर्मिती अशा उपाययोजना करण्यात येतील. मुंबईत बी एम सी त्रेचाळीस विसर्जन स्थळांवर हाय टाईड आणि लो टाईड लाईन्स मार्क करेल. मोफत टोल शुल्क योजना. Ganeshotsav आच्या काळात खास करून कोकण प्रवासासाठी भक्तांसाठी टोल शुल्क माफ करण्यात आलाय. मुंबई गोवा, मुंबई बँगलोर महामार्गांसह राज्यातील पी डब्ल्यू डी आणि एम आर डी सी मार्गांवर टोल माफ असेल. Ganeshotsav काळात आरोग्य सुरक्षा आणि अग्निसुरक्षा व्यवस्था. तर मित्रांनो, सार्वजनिक Ganeshotsav मंडळांभोवती आरोग्य तपासण्या शिबिरं, ॲम्ब्युलन्स, अग्निशमन दल तैनात असतील. मग आहात ना तयार? आपला नुसताच Ganeshotsav नव्हे तर राज्य उत्सव Ganeshotsav साजरा करण्यासाठी. कशी वाटली माहिती? माहिती आवडल्यास आपल्या Nupoor TV ला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.